सर्व पालखी मार्गावर सुविधा दर्शविणाऱ्या सूचनांचे फलक लावण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी दिली आहे.
धर्मपुरी ते वाखरी या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर पायपीट करत जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी भाविकांच्या सुविधांच्या तयारीची अंतिम पाहणी केली. पालखी मार्गावर एकाच रंगात दिशादर्शक फलक ठेवण्यात आले असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सांगितलं. दरम्यान सीईओ कुलदीप जंगम यांनी शौचालय व्यवस्था, प्लास्टिक व्यवस्थापन, निवारा व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेची या पालखी मार्गावर पाहणी केली. सोलापूर जिल्ह्यात येणाऱ्या दहा प्रमुख पालखी मार्गावर एकाच आकारातील विविध दहा प्रकारचे सूचना फलक दिसणार आहेत. वारकऱ्यांना लगेच समजावं यासाठी स्वतः सीईओ कुलदीप जंगम यांनी हे डिझाईन बनवून घेतलं आहे. दरम्यान महिला आणि पुरुषांसाठी शौचालय, पिण्याचं पाणी, प्लास्टिक व्यवस्थापन, स्नानगृह, निवारा शेड, हिरकणी कक्ष, चार्जिंग स्टेशन, चरणसेवा यासह विविध सूचना फलक तयार करण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी हे फलक प्रकाशमान होतील अशा प्रकारची देखील व्यवस्था करण्यात आली आहे.